उठ रे, उठ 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 पटकन. चला चला चल, बघ किती वाजलेत.
कप केक बनवणार.
कप केक बनवते मग आज. चल मग आटप पटकन.
कसले?
चॉकलेटवाले. हम्म.
मोठी चॉकलेटवाली.
हो, चल उठ मग.
बाईक तू सपन्यामध्ये चलवायली होतीस.
हो का?
आणि आम्ही स्कूटी, पप्पा.
आणि पप्पा तू बसला होतात?
हा.
आणि मी ड्राईव्ह करत होते. हां, मग?
स्कूटी म्हणायला.
हो ना, स्कूटीच ना मग.
आणि मी एक चोरून कॅडबरी नेली होती स्वप्नामध्ये.
<laughs> खरं?
हा.
हो का?
पोते नाही का?
हम्म?
पोते.
हम्म.
पोत्यात नाही का ते?
बरं हं, चला गप्पा गोष्टी नंतर करू.
पिंक.
बरं हं, चल उठ.
तुला काय दिसलं स्वप्न?
मला काहीच नाही दिसला सपना, चल. आणि बघा, जस्ट वेदांत घरी आलेला आहे आणि याचा धिंगाणा कसा चालू आहे बघा. आल्याबरोबर लगेचच चेंज वगैरे करून घे म्हटलं तर घेत नाहीये. त्याला कप केक बनवायचे आहेत ॲक्च्युली. मी बनवणार नाही कप केक, चेंज करून घे पटकन मग. आओ, कप केक बनवणार नाही, चेंज करून घे वेदू. तर बघा, ऐकत नाहीये, त्याला कप केक बनवायचे आहे. तर तसं चला, तयारी करते मी आणि नंतर बोलते. आणि बघा, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बिस्किटचा पॅकेट घेतलेला आहे. त्यामध्ये बहुतेक 13-14 बिस्किट असतील. मी काही एवढे काउंट केलेले नाहीत, पण 13-14 असतील मे बी. सो त्याचे छान तुकडे बारीक करून घेत आहे, कारण छान बारीक झालं पाहिजे. जर तसेच बिस्किट टाकले तर व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यामुळे तुकडे घेतलेले करून छानच राहतील, म्हणजे बारीक व्हायला आपल्याला मदत होईल त्यासाठी बघा. आणि नंतर बघा, वेळ लागत आहे मला थोडंसं बारीक करायला तुकडे तुकडे. नंतर त्यामध्ये बघा 2 चमचे कोको पावडर ॲड करत आहे. 2 किंवा 2.5 चमचे यूज करत आहे मी. जास्त डार्क पाहिजे असतील तर जास्त यूज करायचं, पण मी 2 किंवा 2.5 चमचेच यूज केलेले आहेत बघा. आणि नंतर साखर टाकायची आहे, साखरसुद्धा ॲड करायची आहे आपल्याला, बिस्किट जरी गोड असले तरी, कारण आपण त्यामध्ये कोको पावडर ॲड केलेलं आहे आणि कोको पावडर अनस्वीटन असल्यामुळे त्याच्यामध्ये स्वीट टेस्ट बॅलन्स करण्यासाठी ॲड करावं लागेल. नंतर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिक्स करून मिक्सरला छान ग्राइंड करून घेत आहे.
आणि फायनली बघा छान बारीक झालेला आहे. मला खूप वेळ लागला कारण मध्ये मध्ये तुकडे तसेच राहत होते, त्यामुळे. नंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत बघा पावडर पूर्ण आणि पाणी टाकून थोडं थोडं छान बॅटर तयार करून घेत आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, मीडियम कन्सिस्टन्सीचं करायचं. आणि नंतर बघा त्या कपला ॲक्च्युली कप केक प्लास्टिकचे नाही, पेपर कप असायला पाहिजे होते, पण माझ्याकडे नाहीत, तर मग मी हेच यूज करत आहे. त्याला तेलाने छान ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि नंतर बघा त्या बॅटरमध्ये इनोचं सॅशे टाकत आहे, अर्ध, पूर्ण नाही टाकायचं, अर्धच टाकायचं, कारण बॅटर खूप कमी आहे त्यामुळे. आणि नंतर त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचं, एखाद चमचा त्यावरती. आणि नंतर छान मिक्स करून घ्यायचं, छान फ्लफी होतं इनो टाकल्याच्या नंतर बघा. आणि पूर्ण कपमध्ये अर्धा अर्धा कप भरून घ्यायचा आहे बॅटर. तिन्हीमध्ये सेम. मी 4 कपला तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. मला वाटले 4 लागतील, पण नाही, 3मध्ये सफिशियंट आहे, 3मध्ये बसून जातील. तर बघा सेम क्वांटिटीमध्ये मी ओतून घेत आहे बॅटर सगळं असं. आणि हे बिस्किटचं असल्यामुळे खूप चिकट होतं, असं एवढं पटकन निघत नाही. आणि नंतर बघा छान टॅप करून घेतलेलं आहे त्याला. आणि वरतून काजूचे काप टाकत आहे, तुकडे करून घेतलेले आहे ते टाकत आहे मी. छान टॅप करून एकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं आणि नंतर वरतून टाकून द्यायचे काजूचे काप केलेले. आणि ऑलरेडी मी प्रीहीट व्हायला ती पॅन ठेवलेलं होती मगाशीच, 5 मिनिट झालेली असतील, जरा हलकी आहे तर लवकर झालेली आहे प्रीहीट. आणि नंतर पुन्हा स्टँड ठेवून एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती हे कप ठेवलेले आहेत. आणि आता बघा झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवून 20 मिनटं बेक होऊ द्यायचं आहे, 20 मिनटं लागतील.
बघा कप केक आता ठेवलेले आहेत बेक व्हायला. सो किती वेळ लागेल आता माहीत नाही मला, कारण अंदाज पण नाही काढू शकत, पण 15-20 मिनटं तरी लागतील ॲटलिस्ट. तर बघू किती वेळामध्ये होतील, 15-20 मिनटामध्ये होतील बहुतेक, तोपर्यंत वेट करू. सो चला 10 मिनटं झालेली असतील, आता एकदा बघू चेक करून कुठपर्यंत आलेत ते, कसे झालेत ती. हे बघा असे झालेले आहेत, पफ होत आहेत ॲक्च्युली, अजून मला वाटते वेळ लागेल, पूर्ण बेक झालेले नाहीत, अजून थोडं 10 मिनिट तरी लागतील बहुतेक. सो बघू 10 मिनिटानंतर चेक करून अजून. आणि बघा हा एकच रेडी झालेला आहे, कारण मी यामध्ये स्पून ॲड करून बघितला तर क्लीन येत आहे. सो हा रेडी आहे आणि बाकीचे 2 अजून रेडी झालेले नाहीत बघा, त्यामध्ये थोडंसं मॉइश्चराईज दिसतच आहे, अजून त्याला थोडं ठेवावे लागेल. हे काढून घेते मी आणि थंड व्हायला ठेवून देते बघा. आणि हा साईडने बघा सुटलेला पण आहे असा.
याच्या कडा आणि याचं नाही अजून, ह्याला वेळ लागेल. सो अजून याला थोडा वेळ ठेवून बघू आणि नंतर काढून घेऊ.
You are not preparing.
Prepared, it is ready. Just let get it cool, then I will give you, okay?
दोघंच झाली का मेल्ट?
तिथली पकड आण जसं. नाही, आहे आहे इथंच. अरे, मध्ये मध्ये ट्रायपॉड पडेल ना तू. सरक बरं जरा. त्याच्यावर होईना झाले. थांब, ह्याच्यावरच ठेवते.
चॉकलेट सॉस बनवायचा होता मला इकडे, पण कढई गरम गरम होती. मला वाटलं त्यामध्ये मेल्ट होईल, पण त्यामध्ये काही झालंच नाही. मग नंतर पॅन खाली उतरून घेतली आणि आहे तशी वाटी गॅसच्या फ्लेमवर ठेवून दिली बघा.
आणि हे दोघे बघा, हे जरा जास्तच खुश आहेत, कारण त्यांना भेटणार आहेत कप केक खायला त्यामुळे.
दूध ॲड केलं 2 चमचे.
हो ना वेदांत?
My this is
तर बघा, काढताना थोडेसे माझ्याकडून तुटलेले आहेत, कारण जरा गरम होते त्यामुळं. आणि
आणि बघा, काढून घेताना थोडेसे तुटलेले आहेत. एक तर जरा जास्तच तुटलेला आहे, तो जरा हॉट होता, त्यामुळे गरम गरम काढायला गेलं का असे तुकडे होतातच, त्याचे क्रम्स निघतातच. आणि ह्या दोघांची बघा कशी घाई गडबड चालू आहे. त्यांना असं झालंय मी केव्हा खाईल आणि केव्हा नाही. आणि चॉकलेट पण थंड झालेलं आहे बघा. नंतर त्यावरती चॉकलेट वगैरे टाकते आणि नंतर काजूचे तुकडे पण वरतून टाकायचे आहेत डेकोरेशनसाठी, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि टेस्टलाही असं मध्ये मध्ये एखादा बाईट काजूचा किंवा बदामाचा आला तर टेस्ट छान लागते अजून. सो त्यामुळे यूज करत आहे बघा मी. चॉकलेट सिरप नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मग मी डेअरी मिल्क चॉकलेट मेल्ट करून यूज करत आहे. चॉकलेट सिरप असल्यावर तर अजून बेस्टच आहे, पण माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मग मी हे यूज करत आहे बघा. आणि फायनली बघा, वरतून टाकत आहे काजूचे तुकडे आणि ह्यांचं चालू आहे कधी घेईल आणि कधी खाईल. तर फायनली बघा, असा लुक आलेला आहे. दिसायला खूप छान दिसते. फक्त जरा तुकडे झाल्यामुळे थोडंसं वेगळं वाटत आहे, पण टेस्टला खूप छान झालेत.
हा, चलो, let start. How is it?
Super.
Did you like? Okay. छान झालेत ना? ठीक आहे, खा मग, एन्जॉय करा.
तर चला, मी टेस्ट करून बघते आता कसा झालाय ते. नाही रे, थोडासाच गेले. वेदांचा जीव तळमळतोय मी टेस्ट करायले म्हणून. वा, भन्नाट झालेत, एक नंबर.
वेळेमध्ये नसेल.
तरी पण मी यामध्ये व्हॅनिला इसेन्स वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त कोको पावडर ॲड केलेला आहे आणि बाकी चॉकलेट गनाश करून वरतून टाकलेलं आहे. तरी पण एकदम छान झालेले आहेत बघा.
आणि बघा, संध्याकाळी वेदांतला होमवर्क करायचा होता, पण त्याने काय होमवर्क केलेलं नाही, फक्त पसारा काढून ठेवलेला आहे. आणि इकडे मला बनवायचं आहे राईस. आज फक्त राईसच बनवायचा आहे. बघा, तांदूळ काढून ठेवलेले आहेत निवडून. आणि आता ह्या दोघांना जायचं होतं बाहेर, हे दोघे बाहेर गेलेले आहेत बघा. झालं का? पाणी भरायचं राहिलंय का आता? धुतलं त्याला? वेदू, राहू दे, कच्चं नाही खायचं, पोट दुखतंय रे. तर बघा, हे दोघे गेलेले आहेत बाहेर आणि मी टाकलेला आहे राईस फक्त. बघा, आज फक्त राईस बनवलेला आहे, कारण आज खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळे काहीच केलेलं नाही आहे जास्त. आणि किचन वगैरे साफ करायचं सगळं बाकी आहे आज. आज मूडच नाही माझा काही करण्याचा, कारण खूप दुपारी कप केक वगैरे बनवले, सो त्यामध्ये खूप टाईम गेला माझा, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालेलं आहे. आणि दुपारचं जेवण करायला सुद्धा मला आज खूप लेट झाला होता. सो आणि त्यामध्ये मग काहीच बनवलेलं नाही आज, चपाती भाजी किंवा काही नाही, असं फक्त राईस बनवला आहे. सो चला, हे दोघे गेलेले आहेत बाहेर आणि येतील आता. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.